नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी एक तासात नैवेद्याचे ताट कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनविण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी छोलेंना रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता आपले छोले चांगल्या प्रकारे फुलले आहेत. त्यासाठी सर्वप्रथम आपण छोलेच्या भाजीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आहे. त्यामध्ये आपण एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टमॅटो, दहा ते बारा लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, स्वच्छ धुवून घेतलेली मूठभर कोथिंबीर. येथे मी कोथिंबीरीच्या देठांचा सुद्धा वापर केला आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक दळून घेणार आहोत. आता आपली ही पेस्ट मिक्सरमध्ये एकदम बारीक अशी दळून तयार आहे. आता आपण ही छोलेची भाजी कुकरमध्ये बनविणार आहोत. त्यासाठी येथे मी कुकरमध्ये तीन टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. आता आपण या तेलामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप टाकून घेणार आहोत. तुपाचा वापर करणे हे संपूर्णपणे ऑप्शनल आहे. आता आपले तूप व तेल चांगल्या प्रकारे गरम झाले आहे. आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. तीन तमालपत्र, एक छोट्या दालचिनीचा तुकडा, एक स्टार फूल, एक मसाला वेलची, वेलची, दोन लवंग, तीन मिऱ्या, एक टीस्पून जिरे. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. एक मिनिटांपर्यंत हे मसाले चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये हिंग, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये मिक्सरमध्ये दळून घेतलेली कांदा व टोमॅटोची पेस्ट टाकून घेणार आहोत. आता आपण या पेस्टला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपले कांदा व टोमॅटोच्या पेस्टला छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून धने पावडर, एक टेबलस्पून एव्हरेस्ट मटन मसाला, एक टेबलस्पून किचन किंग मसाला. आता आपण या मसाल्यांना एक सेकंदांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत.
एक सेकंदानंतर आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले छोले टाकून घेणार आहोत. छोले टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून पाच मिनिटांपर्यंत हे अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपले छोले मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये दोन ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कुकरचे झाकण लावून या कुकरच्या चार शिट्ट्या करून घेणार आहोत. आता जोपर्यंत आपली छोलेची भाजी चांगल्या प्रकारे शिजत आहे तोपर्यंत आपण मटकीची उसळ करून घेऊ. त्यासाठी येथे मी एक वाटी मोड आलेली मटकी घेतली आहे. मटकीची उसळ बनवण्यासाठी येथे मी पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये एक टीस्पून मोहरी मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून जिरे, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, चिमूटभर हिंग, सात ते आठ बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या. आता आपण या लसूणला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आपल्या लसूणला छान प्रकारे गुलाबी रंग आल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टमॅटो टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या टमॅटोला छान प्रकारे मऊसूदपणा येईपर्यंत तळून घेणार आहोत. आपला टमॅटो लवकरात लवकर छान प्रकारे मऊसूद होण्यासाठी आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मिठामुळे तुमचा टमॅटो लवकरात लवकर मऊसूद असा होतो.
आता आपला टोमॅटो छान प्रकारे मऊसूद असा तळला गेला आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून गोडा मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व एक मिनिटांपर्यंत हे मसाले चांगल्या प्रकारे तळून घेऊ. एक मिनिटांनंतर आता आपले मसाले चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली एक वाटी मोड आलेली मटकी टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून ही मटकी चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. आपली मटकी जोपर्यंत शिजत आहे तोपर्यंत आता आपण पुरींसाठी लागणारे पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी येथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ, हाफ टीस्पून रवा. रव्यामुळे आपली पुरी जास्त वेळासाठी फुललेली राहते. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. त्याचसोबत आपण यामध्ये हाफ टीस्पून साखर टाकून घेणार आहोत. साखरमुळे आपल्या पुरीला छान प्रकारे लालसर रंग येतो. आता आपण यामध्ये एक टीस्पून तेल टाकून घेऊ. तेल टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व यामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून याचा घट्ट असा गोळा मळून घेऊ. पुरींसाठी पीठ मळताना नेहमी घट्ट असे पीठ मळावे, त्यामुळे आपली पुरी छान प्रकारे फुलते व ती जास्त काळ फुललेली राहते. आता आपले पुरींसाठी लागणारे पीठ मळून तयार आहे. आता आपण हे पीठ वीस मिनिटं सेट होण्यासाठी एका बाजूला ठेवून देऊ. दहा मिनिटांनंतर आता आपण मटकीवरचे झाकण काढून आपली मटकी चांगल्या प्रकारे शिजली आहे का एकदा चेक करून घेऊ. आता आपली मटकी चांगल्या प्रकारे शिजली आहे. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपल्या कुकरच्या चार शिट्ट्या होऊन आपला कुकर चांगल्या प्रकारे थंड झाला आहे. आता आपण कुकरचे झाकण काढून आपले छोले चांगल्या प्रकारे शिजले आहे का एकदा चेक करून घेऊ. आता आपले छोले चांगल्या प्रकारे शिजले आहेत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ.
त्याचसोबत आपल्या छोलेच्या भाजीला एकदम चटपटीत अशी चव येण्यासाठी आता आपण यामध्ये एक पाऊच मॅगी मसाला टाकून घेणार आहोत. मॅगी मसाला टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आता आपली छोलेची भाजी बनवून तयार आहे. आता आपण वरण भात बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी अर्धा वाटी तुरीची डाळ घेतली आहे. आता इथे मी कुकरच्या भांड्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकून घेत आहे. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली तुरीची डाळ टाकून घेऊ. आता आपण तुरीच्या डाळीमध्ये एक टीस्पून हळद, सात ते आठ लसूण पाकळ्या, चवीपुरते मीठ, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता इथे मी भात बनवण्यासाठी एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. तुमच्याकडे जो कोणता तांदूळ अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकतात. आता इथे मी दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकून घेत आहे. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले बासमती तांदूळ टाकून घेऊ. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. डाळ भात बनवण्यासाठी येथे मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये मी दोन ग्लास पाणी टाकून घेत आहे. आता इथे मी सर्वप्रथम कुकरमध्ये डाळीचा डबा ठेवून घेत आहे. डाळ भात कुकरमध्ये डब्यांमध्ये बनवत असाल तर सर्वप्रथम खाली डाळीचा डबा ठेवावा व त्यानंतर भाताचा डबा ठेवावा. जर आपण डाळीचा डबा वरती ठेवला तर डाळीतील पाणी भातामध्ये जाते व भाताला पिवळा असा रंग येतो. आता आपण या कुकरचे झाकण लावून या कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. जोपर्यंत आपला डाळ आणि भात शिजत आहे तोपर्यंत आपण शिरा बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी पॅनमध्ये दोन टेबलस्पून साजूक तूप टाकून घेत आहे. आपले तूप चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण यामध्ये अर्धा वाटी बारीक रवा टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आपल्या रव्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल.
आता आपल्या रव्याला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण हा रवा एका बाजूला करून घेऊ. रवा एका बाजूला करून झाल्यानंतर आता आपण त्याच पॅनमध्ये एक टेबलस्पून साजूक तूप टाकून घेऊ. आपले तूप चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण यामध्ये काजू बदामचे काप टाकून घेणार आहोत. आता आपल्या काजू बदामला छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण ही काजू बदाम रव्यासोबत चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून वेलची पावडर, एक वाटी साखर, येथे मी अर्धा वाटी रव्यासाठी एक वाटी साखरचा वापर करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडचे प्रमाण कमी जास्त करू शकता. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये दीड वाटी गरम करून घेतलेले दूध टाकून घेऊ. दूध टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत.
आता आपल्या नैवेद्यासाठी लागणारा शिरा बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. येथे आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या होऊन आपला कुकर चांगल्या प्रकारे थंड झाला आहे. आता आपण कुकरचे झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपला भात चांगल्या प्रकारे शिजला आहे. आता आपण भाताचा डबा काढून घेऊ. त्याचसोबत आपली डाळही चांगल्या प्रकारे शिजून तयार आहे. आता आपण डाळीचा डबा काढून मिक्सरच्या मदतीने डाळ चांगल्या प्रकारे फेटून घेऊ. आपली डाळ चांगल्या प्रकारे फेटून झाल्यानंतर आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून मोहरी मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून जिरे, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, चिमूटभर हिंग, दोन हिरव्या मिरच्या. आपली फोडणी चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली तुरीची डाळ टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आपले वरण चांगल्या प्रकारे उकळवून घेऊ. आपले वरण चांगल्या प्रकारे उकळायला लागल्यानंतर आता आपण वरणामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून गॅस बंद करून घेऊ. आता आपले पुरीसाठी लागणारे पीठ चांगल्या प्रकारे सेट झाले आहे. आता आपण हे पीठ पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मळून घेऊ. पीठ चांगल्या प्रकारे मळून झाल्यानंतर आता आपण पिठामधील एक छोटासा गोळा बाजूला काढून घेऊ. आता आपण या लाटीला तेल लावून याची पुरी लाटण्यास घेऊ. पुरी लाटताना पुरीचे नेहमी काटच लाटावे. पुरी मध्यभागी थोडी जाडसर ठेवावी, त्यामुळे आपली पुरी चांगल्या प्रकारे फुलून तयार होते. आता आपली पुरी बनवून तयार आहे. पुरी तळण्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आपले तेल कडकडीत असे गरम झाल्यानंतर आता आपण गॅस कमी करून तेलामध्ये पुरी सोडून घेऊ. तेलामध्ये पुरी सोडल्यानंतर जोपर्यंत आपली पुरी फुलून वरती येत नाही तोपर्यंत पुरीला काहीच करू नये. आपली पुरी आता वरती आली आहे. आता आपण चमच्याच्या मदतीने पुरीवर तेल सोडून घेऊ.
तुम्ही पाहू शकतात आता आपली पुरी टम्म अशी फुगली आहे. आता आपण पुरी पलटी करून दुसऱ्या बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपण पुन्हा एकदा पुरीला पलटी करून दुसऱ्या बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता साखरचा वापर केल्यामुळे आपल्या पुरीला छान असा लालसर रंग आला आहे. आता आपण पुरी तेलामधून काढून घेऊ. गणपती बाप्पांच्या नैवेद्याचे ताट तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.